खरं तर महाराष्ट्र शासनाने गिरणी कामगारांना जी घरं दिली त्यामध्ये ज्यांना मुंबईमध्ये घरं भेटली त्यांच्यासाठी ती योजना तुर्तास ओके होती, ठीक होती. तर ज्यांना मुंबईच्या बाहेर घरं देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रयत्न केला त्यातला पायलट प्रोजेक्ट म्हणून पहिल्यांदा कोन पनवेलच्या प्रोजेक्टकडे पाहिलं जातं. परंतु ह्या कोन पनवेलच्या प्रोजेक्टमध्ये आमची अशी मागणी आहे की गिरणी कामगारांना चक्क म्हाडा आणि शासनाने फसवलेलं आहे. कारण ही रेंटल एम एम आर डी एने बांधलेली रेंटल घरं होती, ती त्यांनी म्हाडाला वर्ग केली आणि म्हाडाने ही गिरणी कामगारांना घरं दिली. त्या ठिकाणी एकशे साठ फुटाची दोन घरं म्हणजे तीनशे वीस स्क्वेअर फूटची दोन घरं प्रत्येक गिरणी कामगारांना सहा लाखामध्ये देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. पण त्या छोट्या घरांना आज महाराष्ट्र शासन आणि म्हाडा म्हणतं की साडेपाच हजार रुपये, साडेचार हजार रुपये तुम्ही मेंटेनन्स भरा. कसं शक्य आहे? मुंबईच्या भावा गावामध्ये दुर्गम भागामध्ये असलेल्या घरांना साडेचार हजार रुपये मेंटेनन्स देणं शक्य नाही आहे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र शासनाने आम्हाला मुंबईच्या बाहेर तर नेलंच, परंतु ही घरं देऊन आम्हाला फसवलेलं आहे. बिचारा गरीब गिरणी कामगारांनी सहा लाख रुपये ज्या वेळेला मूळ किंमत भरली त्यावेळेला लोन काढलं, कर्ज काढलं, लोकांकडून उसने पैसे घेतले, प्रॉपर्टी विकली आणि ही घरं समाधानासाठी विकत घेतली होती. पण आज हे गिरणी कामगार त्रस्त झालेले आहेत. एवढा मोठा मेंटेनन्स भरण्यासाठी कुठल्याच गिरणी कामगारांची त्या ठिकाणी अवस्था नाही आहे. आणि याचा अर्थ असा आहे की गिरणी कामगारांनी ज्या वेळेला शासनाकडे मागणी केली की आमच्या ह्या मेंटेनन्सचा आपण विचार करा, तर हे महाराष्ट्र शासन त्याचा विचार करत नाहीये, महाराष्ट्र शासन बिलकुल पाहत नाहीये, म्हाडाने हात वर केले. याचाच अर्थ असा की आम्हाला म्हाडा आणि महाराष्ट्र शासनानं घरं देऊन फसवलेलं आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्र शासन एक लाखापेक्षा जास्त लोकांना ही घरं देणार आहे. आमची अशी मागणी आहे की जर का आम्ही फसलो असेल तर एक लाख लोक देखील त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या या आमिषाला फसणार आहेत, अशी आमची प्रचंड मागणी आहे. आणि म्हणून आम्ही शासनाकडे विनंती करतोय की आमची तीन वर्षाची मेंटेनन्स माफी आपण करावी, कुठल्याही परिस्थितीमध्ये करावी. आणि ज्या नवीन लोकांना आता मेंटेनन्स भरावा लागणार आहे, जी नवीन लोक आता आलेले आहेत त्यांचा मेंटेनन्स कमीत कमी एक हजार रुपये असावा, अशी आम्ही तीव्र अशी मागणी म्हाडाकडे केलेली आहे.
किती कुटुंब कोन पनवेल या ठिकाणी आता सध्या वास्तव्यास आहेत?
दोन हजार चारशे सतरा कुटुंबाचं हे संकुल आहे. आता नऊशे ते साडेनऊशे लोकांनी ताबा प्रक्रिया पूर्ण केली, परंतु आता तिथली दुरावस्था पाहता त्या ठिकाणी फक्त पन्नास ते शंभर कुटुंब फक्त वास्तव्याला आलेले आहेत. मुळात त्या ठिकाणी भाडोत्री देखील मिळत नाही आणि जर भाडोत्री मिळाला तर ते तीन हजार भाडं देतात, पण त्याच्यापेक्षा दीडपट तर म्हाडाचा मेंटेनन्स आहे. लोक अक्षरशः कंटाळलेले आहेत एवढा मेंटेनन्स भरायचा कुठून. त्यामुळे आम्ही शासनाकडे ही मागणी केलेली आहे, उपमुख्यमंत्र्यांकडे आम्ही मागणी केलेली आहे की आपण आम्हाला भेट द्या, आमच्या मागण्या मान्य करा, तरच हे संकुलामध्ये राहण्याचा आम्हाला आनंद घेता येईल, अन्यथा शासनाने आम्हाला फसवलं अशी आमची भूमिका असेल.
या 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 गोष्टीनंतरही जर अ, अ, सरकारने आपल्याकडे लक्ष दिलं नाही आणि आपल्या मागण्या मंजूर केल्या नाही, तर कशा पद्धतीचं पाऊल असेल आणि कशा पद्धतीने तुम्ही पुढील मो- मो- मोर्चाची आखणी करणार आहात?
नाही, आम्हाला जर शासनाने जर निर्णय दिलाच नाही या गोष्टीवरती तर आम्ही आमच्या एकता समिती सर्वजण आम्ही कोर्टाचा दरवाजा तोड करणार आहोत आणि कोर्टाकडे आम्ही आमचा न्याय आणि हक्क मागणार आहे. पण माझी एक शासनाला विनंती आहे की जो मेंटेनन्स तुम्ही आम्हाला लादलाय आमच्यावरती तो तो आम्हाला तुम्ही त्या भाड्या स्वरूपात जरी दिला आमच्या गिरणी कामात तरी आम्ही स्वीकारायला तयार आहे. की जो तुम्ही आम्हाला साडेपाच साडेसहा हजार रुपये तुम्ही मंथली मागताय आमच्याकडे ना, तो आम्हाला द्या. ती रूम आमची रूम तुम्ही वापरा. तुम्हाला जे करता येईल ना आतापर्यंत तुम्ही केलेलं आहे, आमचा जॉब घेतलेलाच नाही आतापर्यंत. इथून पुढे पण तो जॉब तुम्ही घ्या आणि ते साडेपाच ते सहा हजार तुम्ही आम्हाला द्या, महिना आम्हाला द्या. आम्ही ते घ्यायला तयार आहे, पण आम्ही भरायला तयार नाहीये.
मुंबईत घरे मिळावी अशी अनेक संघटनांनी आता मागण्या सुरू केलेल्या आहेत गिरणी कामगारांच्या. जर गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळत असतील त्यावेळेस तुमची काय मागणी असेल, कशा पद्धतीने तुम्ही विचार कराल?
आम्ही आम्ही तर निश्चितपणाने आजच अशी मागणी केलेली आहे की जर का तुम्ही आमचा मेंटेनन्स माफ करणार नसाल तर आम्ही तुम्हाला पैसे परत करतो. अ- अ- आम्ही- आम्हाला मुंबईत घरं द्या.
घरं मुंबईत द्या.
आमच्या आम्हाला आम्हाला तुमचं घरच नको आहे मुंबईच्या बाहेर. जर तुमची भूमिका असेल तर तुम्ही बिनधास्त तुम्ही अ, आमचे पैसे परत करा आणि आम्ही मुंबईमध्ये नवीन घरं घेऊ, तेव्हा आम्ही नवीन पैसे भरू. पण आम्हाला तुमची कोण पनवेलची घरं ह्या अवस्थेत तरी आम्हाला नको आहे.
धन्यवाद.
आणि जर दिली ना मॅडम तर शेजारीच नवीन स्कीम बांधलेली आहे म्हाडाने वन बी एच के चे, तर ते आम्हाला खाली करून तिकडे द्यावे, हे तर लय मोठं उपकार होईल. <laughs> एवढी शासनाला आमची गिरणी गावी कळकळ आहे ना, कोनगाव देण्याची इच्छा आहे ना, आम्हाला कोनगाव द्या, पण जे म्हाडाने आता नवीन स्कीम बाजूला उभी केली आहे ना त्याच्यामध्ये आम्हाला इन्व्हेस्ट करून टाका.
इंडिया बुल्समध्ये India Thank you.